डब्यात पोळी भाजी देते म्हटलं की मुलं अरे देवा, त्यांचं सुरूच होतं की आई दुसरं काहीतरी देणं, चांगलं काहीतरी देणं. ह्या अगदी सगळ्यांच्या घरी घडणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून आज आपण फ्रँकी करणार आहोत. खरं म्हणजे फ्रँकी म्हणजे काय, पूर्वी आम्हाला आई पोळीचा रोल देत होती किंवा पोळीची गुंडाळी देत होती, तोच प्रकार आहे, परंतु त्याच्यात थोडेसे असे छान छान पदार्थ टाकल्या गेल्यामुळे ती फ्रँकी अतिशय चवदार लागते. पण ही अशी चवदार फ्रँकी कशी करायची ते बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि मस्तपैकी फ्रँकी तयार करूयात. चला तर मग जाऊयात. आता फ्रँकी करता आपण पहिल्यांदा भाजी करूयात. अगदी अर्धा चमचा आपण तेल घातलं. तेल तापलं की त्याच्यात पाव चमचा आपण लसूण घातला. लसूण अगदी कमी घालायचा, कारण जास्त लसूण झाला ना तर मग मुलांच्या म्हणा किंवा ऑफिसमध्ये आपण नेतो तर आपल्या तोंडाला वास येतो. मग अशा वेळेला पोलो वगैरे एखादी गोळी जवळ ठेवायची, म्हणजे अगदी खूप वास आला तर ती खाल्ली तर आपल्या तोंडाचा वास कमी होतो. किंवा बडीशोप चांगली बरं का, नेहमी भाजलेली बडीशोप पर्समध्ये असावी, म्हणजे तोंडाचा वास येतो असं वाटलं तर पटकन थोडीशी खाल्ली की काम होतं. आता हा लसूण आपला तळून झाला आहे, त्याच्यात आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत. आपल्याला जितक्या फ्रँकीज करायच्या असतील तेवढ्या मुठी आपण बटाटे ह्याच्यात घालायचे. फ्रँकीजसुद्धा इतक्या प्रकारच्या करता येतात. तुम्ही कुठलीही भाजी जरा चवदार, म्हणजे चवदार म्हणजे काय, तुम्ही करता त्या सगळ्या भाज्या चवदारच असतात, परंतु मुलांना आवडतील अशा जर भाज्या आपण केल्या तर त्या सगळ्यांना आवडतात. आता हे आपला बटाटाही परतून झाला, त्याच्यात आता आपण इतर मसाले घालून घेऊयात. गॅस थोडासा लहान करूया. ह्याच्यात तेल खूप घातलं तर काय होईल की आपलं जे फ्रँकीचा जे आपला मधला रोल असतो तो ऑइली होईल आणि मग कदाचित पोळीतनं ते तेल बाहेर येईल, म्हणून अगदी कमी तेलाचा वापर केला आहे. अगदी लसूण तळण्यापुरतं थोडीशी धन्याची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, मुलांच्या आवडीप्रमाणे तिखट, थोडासा चाट मसाला, मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि हे मक्याचे दाणे माझ्याकडे होते ते घातलेत. ह्याच्यात तुम्ही मटार घातला तरीसुद्धा चालू शकतो. हे डीप फ्रीझरमध्येच आपण ठेवले होते. आता वेळेवर मी इथं थोडेसे गरम करून घेतले, पाण्यामध्ये उकळून घेतले आणि ते ह्याच्यात घातले. त्याच्यात थोडासा आपण हिरवा मसाला घालूयात बरं का. जर मुलांना पुदिना आवडत असेल तर त्या हिरव्या मसाल्यात अगदी थोडासा पुदिना घाला. पुदिन्याचा सुद्धा ना जास्त झाला तर एक खूप स्ट्रॉंग वास येतो, त्यामुळे जास्त पुदिना घालू नये. कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची असं हे वाटलेलं आहे ते आपण घालणार आहोत. आपण लसूण होता तो आपण आधीच तेलामध्ये परतून घेतला आहे की नाही, तर ह्याच्यामध्ये काही मी तो घातलेला नाही. आता आपण गॅस बंद करूयात, कारण बटाटा उकडलेला होता. फक्त हे मसाले आपले एकत्र होण्याकरता आपण त्याला गॅसवर ठेवलं होतं. आता हे छान एकजीव झालेलं आहे, सगळे मसाले आपल्या बटाट्याला लागलेले आहेत. पनीर म्हणा, मशरूम म्हणा, फ्लॉवर, कोबी ह्या सगळ्या भाज्यांच्या ह्या फ्रँकी खूप छान लागतात आणि मुख्य म्हणजे मुलं आवडीने खातात. आता हे तयार झालं आहे, आपण गॅसही बंद केलेला आहे.
आता याच्यात मी बारीक चिरलेली मिरची घेतली बरं का. ही व्हिनेगरमधली मिरची असते. ही ज्यावेळेला आपण बाहेर फ्रँकी खातो की नाही त्यावेळेला त्याच्यामध्ये हे व्हिनेगर चिली तयार केलेलं असतं. म्हणजे काही नाही, बारीक आपली कमी तिखटवाली चिली घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं चिली म्हणजे मिरची अर्थातच बारीक चिरून घ्यायची, त्याच्यात थोडंसं व्हिनेगर आणि थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि हे असं करून त्या फ्रँकीवर ते वापरतात, त्यामुळे त्या फ्रँकीला खूप छान चव येते. आता हे थोडंसं गार आपलं सारण झालं की हे असे याचे आपण लांबोळके असे आपण रोल करून घेऊयात, जे आपल्या पोळीमध्ये चांगले बसतील. आता ही नेहमीची आपण घरची पोळी आहे ना तशी करून घेतली बरं का. जे खरं म्हणजे ज्या आपण बाहेर खातो ना फ्रँकी, त्या पूर्ण मैदा आणि थोडीशी कणिक घालून करतात किंवा नुसत्या मैद्याच्या करतात किंवा निम्मा मैदा निम्मी कणिक घेऊनसुद्धा अशा पोळ्या आपण लाटून घ्यायच्या. त्या फार भाजायच्या नाहीत, थोड्याशा अशा अर्धवट भाजून घ्यायच्या. समजा जर आपण एखाद्याला फ्रँकी संध्याकाळी करायचं ठरवलं तर अशा 7-8 पोळ्या जेवढ्या आपल्याला आवश्यक आहेत तेवढ्या पोळ्या अशा अर्धवट कच्च्या आपण भाजून घ्यायच्या. आता आपण ही पोळी तव्यावर ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण थोडंसं आपला जो हिरवा ठेचा केला होता ना तो थोडासा लावू, कारण हा तिखट नाही आहे पण याची चव मात्र त्याला चांगली येईल. अगदी थोडासा आपण लावणार आहोत. आता मुलांना किती तिखट आवडतं ह्याप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. बालवाडीतल्या किंवा ज्युनियर सिनियर केजीतल्या जाणाऱ्या मुलांकरता जर करणार असू तरीसुद्धा फ्रँकी चांगली होते. आता आपण हा जो आपण एक रोल केलेला आहे तो आपण ह्याच्यात ठेवूयात. त्याच्यावर मुलांना आवडतं म्हणून हे थोडंसं टमॅटो सॉस, चीज स्लाईस मिळतात ना त्याचे असे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले मी आणि ते मी ह्याच्यामध्ये आता घालणार आहे. आवडत असतील तर घालावे, नाही आवडत असतील तर नाही घातले तरीसुद्धा चालतात. पण कधी कधी चीज घालून करावं, कधी पनीर घालून करावे, तसं वेगवेगळे प्रकार केले की मुलांना नक्की आवडतात. आता ह्याच्यात आपण कांदा घालणार नाही, पण जर आपण कांदा घालणार असू म्हणजे घरात करणार असू तर ह्याच वेळेला हे आपण हे इतकं झालं ह्याच्याच वेळेला कांदा, कोथिंबीर, टमॅटो जे काही तुम्हाला घालायचं असेल ते इथे घातलं तरी चालतं. आता याची आपण छान एक रोल करून घेऊयात. असे रोल करून तव्यावर ठेवले तरीसुद्धा चालतात बरं का, कारण एखाद्या वेळेला आपल्याला हात भाजण्याची शक्यता असते. आता ही फ्रँकी आपली गरम पण झालेली चांगली झाली, याला फक्त थोडंसं बटर लावूयात. थोडंसं बटर लावून आपण हे छानपैकी तव्यावर भाजून घेऊयात. हे ऑप्शनल आहे, मुलांकरता करतोय आपण म्हणून ह्याच्यामध्ये घातलं, नाहीतर अगदी थोडंसं जरी बटर लावलं तरीसुद्धा चालू शकतं. अशी ही आपली फ्रँकी तयार झाली.
हे आता काढून घेऊयात आणि बाजारात जशी मिळते की नाही आपल्याला फ्रँकी, ती कशी करतात तीही आपण बघून घेऊयात. आता अशा बाजारातसुद्धा आपल्याला या फ्रँकीज करायला पोळ्या मिळतात. असं एक पाकिट असतं, त्यातली एखादी आपल्याला ज्यावेळेला खूप जणांच्या करायच्या असतील तेव्हा अशा आणल्या तरी चालतील, पण या मैद्यापासून केलेल्या असतात बरं का. आपण रोजच्या आत्ता दाखवली मी घरच्या पोळीची, तशी केली तरी चालते. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपण ही गरम करायला ठेवूयात. थोडंसं आतल्या बाजूनी बटर लावूयात आपण ह्याला. त्याच्यावर हा आपण जो बटाट्याचं आपण केलेलं होतं की नाही सारण, त्याचा हा रोल ठेवला आहे. याच्यावर आपण ही जी चिली व्हिनेगर होतं की नाही ते आपण घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरी चालेल. थोडंसं व्हिनेगर पण जाऊ द्यावं आणि त्याची टेस्ट याला खूप छान येते. थोडासा चाट मसाला, हा थोडासा कांदा, टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉससुद्धा काही जणांना आवडत नाही बरं का, त्यावेळेला नाही घातलं तरी चालू शकतं. आणि आता आपण हा रोल मस्तपैकी एक गोळा करून घेऊयात. गॅस बंद करूयात. आपली फ्रँकी तयार झाली. ही कांदा घातलेली फ्रँकी मात्र डब्यात द्यायची नाही बरं का, घरात खाण्याकरता उत्तम. आता याला बटर पेपर गुंडाळायचा कसा आणि डब्यात भरायचं कसं ते आपण आता बघूयात. ऑडीचा युनिरॅप्स आपण घेतो आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हा जो आपला ही फ्रँकी आहे ती कशी बांधतात ते बघूयात. थोडीशी फ्रँकीचा हा जो भाग आहे हा वर ठेवायचा, हे असं गोल गोल फिरवून घ्यायचं, असं छान रॅप करून घ्यायचं. हा जो खालचा भाग असतो याच्यातनं आपलं काही सारण पडू नये म्हणून हे पण असं छान आत घालून घ्यायचं बरं का, म्हणजे मग ते राहतं. आणि ज्यावेळेला आपण घरामध्ये देतो त्यावेळेला थोडीशी कोबी, कारण कांद्याशिवाय मजा नाही बरं का. खरं म्हणजे तसं पाहिलं ना तर फ्रँकी जे आपण करतो त्याला कांदा त्याने छान चव येते. थोडासा हा उभा चिरलेला कांदा, आवडत असेल तर हे छानसं चीज आणि त्याच्यावर आणखीन छान दिसायला ही थोडीशी कांद्याची पात, हा टोमॅटो सॉस आणि त्याच्यावर अगदी हा चिमूटभर चाट मसाला आहे की नाही. आपली मस्त फ्रँकी तयार झाली. आता डब्याकरता भरताना पोळीचा जो रॅप केला होता तो असा छान कट करून घेऊयात बरं का, कारण मुलांना काय असतं डब्यामध्ये त्यांना खायला सोपं गेलं पाहिजे. आहे की नाही, छान दिसतोय की नाही आपला. आणि त्याला असा हा आपला ऑडीचा युनिरॅप गुंडाळून घेऊयात. गुंडाळताना नेहमी थोडं घट्ट गुंडाळायचं आणि जर लहान मुलं असतील तर इथे छोटासा सेलोटेप वरच्या बाजूला चिटकवला तरी चालतो. हा असं छान गुंडाळून द्यायचा, मग तिथे गेल्यावर ते कागद काढून टाकतात आणि त्याने खातात. छान दिसण्याकरता थोडासा टोमॅटो सॉस आपण घालू शकतो. आता हे डब्यात कसं भरायचं ते आपण बघूयात.
आपण एक दुसरा छोटा डबा ठेवला. आता त्याच्यामध्ये हे आपण मक्याचे उकडलेले दाणे, थोडंसं पनीर, थोडंसं मीठ, थोडासा चाट मसाला आणि हे सगळं असं छान एकत्र करून घेऊयात. थोडीशी रंग त्याला आणखीन छान येण्याकरता थोडीशी कोथिंबीरही घालूयात. याच्याबरोबर आपण केळ, सफरचंद किंवा मुलांना जे आवडत असेल तसं एखादं फळ आपण दुसऱ्या डब्यात दिलं तरीसुद्धा चालू शकतं. शेजारी हा छोटा चमचा आणि आपला असा हा tiffin लहान मुलांचा तयार झाला. अशी छान मुलांच्या आवडीची फ्रँकी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. पण त्याच्या आधी एक सांगायचं बरं का, अशी फ्रँकी एकदा संध्याकाळी मस्तपैकी जेवणामध्ये करा. मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल, मग तुम्हालाही अंदाज येईल. आणि मग डब्यात अशा फ्रँकी दिल्या की मग तो डबा कधीही रिकामा येणार नाही ह्याची मला खात्री आहे आणि तुम्हालासुद्धा. धन्यवाद.